आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी आम्ही आहोत बी, -बी पाटील ज्युनियर कॉलेज आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही तर भावी नेतृत्व बनण्यासाठी आमच्या नीट जेई सी टी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह हो। आमच्याकडे आहेत तज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा बी, -बी पाटील कनिष्ठ महाविद्यालय पिंपळगाव बसवंत सरकार एकतीस मार्चला कांदा निर्यात बंदी पूर्णपणे हटवणार होतं मात्र सरकारनं पुन्हा परिपत्रक काढून एकतीस मार्च नंतर आदेश येईपर्यंत कांदा निर्यात बंदी सुरूच राहील असं सा सांगितलंय स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संदीप जगताप यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे चला तर मग बघूया नेमकं काय म्हटलंय संदीप जगताप यांनी एकतीस मार्चपर्यंत जी कांदा निर्यात बंदी होती ती पुढील आदेशापर्यंत वाढवलेली लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांना मारण्याचं जे धोरण आहे ते सरकारनं पुढं ठेवलेलं आहे आम्हाला अपेक्षा होती की लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती केंद्र सरकार शेतकऱ्यांना काही दिलासा देईल एकतीस मार्चपर्यंत असणारी कांदा निर्यात बंदी उठेल आणि शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काही पडेल कारण आता लाल कांदा मार्केटमध्ये आला होता तो संपला आहे आता उन्हाळ कांदा मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आणि अशा काळामध्ये मार्केट खाली पडलेलं आहे एकतीस मार्चनंतर भाव वाढतील अशी अपेक्षा होती परंतु केंद्र सरकारच्या कालच्या जी आरमुळं किंवा नोटिफिकेशनमुळं या सगळ्या अपेक्षांवरती पाणी फिरलेलं आहे सरकारला जर शेतकऱ्यांना दिलासाच द्यायचा असेल तर तो पेट्रोल डिझेलमध्ये दिला पाहिजे पन्नास साठ रुपये लिटरनं पेट्रोल डिझेल सर्वसामान्य माणसांना दिलं पाहिजे तीनशे चारशे रुपये गॅसच्या टाकीचा भाव लावला पाहिजे इकडे मात्र सरकार लक्ष देत नाही सर्वसामान्य माणसाला दिलासा द्यायचा म्हटला की फक्त शेतकऱ्यांच्याच मानगुटीवर पाय द्यायचा हे सरकारचं धोरण आहे ते अतिशय चुकीचं आहे या देशातले शेतकरी आत्महत्येच्या मार्गावरती आहे दुष्काळाची परिस्थिती आहे कसं जगावं हा प्रश्न आहे अशा काळामध्ये बाजारभाव पाडणं हे योग्य नाही आम्हाला अपेक्षा आहे की केंद्र सरकारनं आणि या भाजप सरकारनं हा निर्णय मागं घ्यावा आणि जर हा निर्णय मागं घेतला नाही तर येणाऱ्या ल लोकसभेच्या निवडणुकांमध्ये भाजप सरकारला निश्चितपणे शेतकऱ्यांच्या या असंतोषाला सामोरा जावा लागेल